कापूस बियाणे जादा दराच्या विक्रीच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हा भरारी पथकाने राशी कंपनीचे सहाशे एकोणसाठ या वाणाची जादा दराने विक्री होत असल्याचे समजल्यावर पथकाने डमी ग्राहक पाठवून आठशे चौसष्ट रुपयाचे पाकिट बाराशे रुपयाने विक्री करताना पकडले व विक्री केंद्र तपासणी, पंचनामा, विक्री बंद आदेश देण्यात आला व परवान्यावर कारवाई कामी परवाना अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. सदर कारवाई दरम्यान जिल्हा भरारी पथकातील सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी विजय पवार, मोहीम अधिकारी विकास बोरसे, जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक धीरज बडे, कृषी अधिकारी व कृषी सहाय्यक सदर सापळा पथकात सहभागी होते. कृषी विक्रेते यांनी जादा दराने विक्री केल्यास सक्त कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला. असा इशारा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांनी दिलेला असून शेतकऱ्यांनी जादा दराने विक्री होत असल्यास जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जळगाव, कृषी विकास अधिकारी जळगाव किंवा तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी, कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे तक्रार करावी. वर्षा लोहार यांचा खास report, V one live Jalgaon.